नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, राज्यातील घडामोडींना आता वेग आला असून महायुतीचं जे काही सरकार आहे त्यांचं शंभर दिवस तर भरले. आता शंभर दिवसाचा घडा भरल्यानंतर काहीतरी शेतकऱ्यांना द्यायला तर पाहिजे आणि म्हणूनच राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या हितासाठी वेगवेगळे निर्णय आम्ही घेत आहोत आणि ते घेणारच आहोत असं देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली. दरम्यान आता शेतकऱ्यांसाठी काय नवीन घोषणा आहे, शेतकऱ्यांसाठी काय उपाययोजना असणार आहे शासनाकडून, ते आपण अगदी थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत असेल. देवेंद्र फडणवीस हे वेगवेगळ्या ठिकाणी दौरे करताना दिसत आहेत. आता राज्यात शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या विजेच्या प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी आम्ही धोरणात्मक निर्णय घेतल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आता जे काही बारा तास वीज देण्यासाठी शासन कटिबद्ध होते ते आम्ही पूर्ण करणार आहोत, आमचं वचन असं त्यांनी यावेळेस सांगितलं. शेतकऱ्यांना दिवसाही विजेचा जो काही पुरवठा आहे तो व्हावा यासाठी केंद्र सरकारकडून कुसुम योजनेला आम्ही मुख्यमंत्री सौर योजनेची जोड दिलेली आपल्याला दिसत आहे. आता याच्यानंतर या योजनेअंतर्गत सोळा हजार मेगावॅट वीज निर्मितीचे काम आम्ही सुरू केले असल्याचं त्यांनी सांगितलं. याच्यानंतर चार हजार मेगावॅटची निर्मिती पूर्णत्वास आली असल्याचंही त्यांनी यावेळेस सांगितलं. आणि दोन हजार सव्वीसच्या अखेरपर्यंत आम्ही दिवसाला बारा तास वीज देण्यासह राज्यामध्ये बारा महिने विजेची उपलब्धता, बारा महिने बारा तास शेतकऱ्यांना वीज उपलब्ध करून देणार आहोत. विदर्भ आणि मराठवाड्यातील पाणी प्रश्न मार्गी लागावा यासाठी दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना सावरता यावे या दृष्टीने जे काही देशातील सर्वात मोठा नदीजोड प्रकल्प ज्याकडे पाहिले जात आहे तो प्रकल्प म्हणजे नळगंगा वैनगंगा. आता या प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आले असून ह्या जे काही महत्त्वाचं पाणी आहे तो पाणी प्रश्न मार्गी लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तापी मेगा रिचार्ज यावरही देखील जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या लवकर होतील. समुद्राला वाहून जाणारे सुमारे पस्तीस टी एम सी पाणी या प्रकल्पातून आपण अडवणार असल्याचं सांगितलं आणि यामुळे बुलढाणा, अकोला, अमरावती जिल्ह्यातील खारपाणी पट्टा क्षेत्र जो काही आहे त्या शेतकऱ्यांना याचा खूप काही मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं, जेणेकरून शेतकरी सुजलाम सुफलाम होणार आहे. राज्यातील कृषी क्षेत्राला सावरण्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आपण जागतिक बँकेशी चर्चा करून सुरू केली. सुरुवातीला आपण पाच हजार गावे यासाठी निवडली होती. या गावांनी साध्य केल्याबद्दल जागतिक बँका पुन्हा सहकार्यासाठी तयार झाली आहे. आता त्यांच्या सहयोगातून राज्यातील सुमारे सात हजार पाचशे गावांमध्ये एकात्मिक पद्धतीने काम करून कृषी क्षेत्रामध्ये याचं मोठं योगदान होईल आणि शेतकरी आपला जो काही आहे तो सुजलाम सुफलाम होण्याच्या मार्गावर असणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतीसाठी शेतमजुरांचा प्रश्न सर्वच सर्व क्षेत्रामध्ये भेडसावत असताना हा मार्ग लावण्यासाठी यांत्रिकीकरणाचा पर्याय इथे शोधून काढले असल्याचे त्यांनी सांगितलं. ओके, पण याही पलीकडे जर विचार केला एक माणुसकीच्या नात्याने जर तुम्ही यांत्रिकीकरणाचा पर्याय निवडून आणला तर मग जे काही मजूर वर्ग आहे त्या मजूर वर्गाचा काहीतरी विल्हेवाट, त्यांची उपजीविकेची काहीतरी साधने शासनाने नक्कीच उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. ओके, या सगळ्या गोष्टींमध्ये आता महत्त्वाचा होता जो काही शेतकऱ्यांचा राहिलेला पीक विमा, अतिवृष्टीचं अनुदान. आपल्या सगळ्यांना वाटलं होतं की या गोष्टींवर काहीतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतील, सरसकट कर्जमाफीवर बोलतील, सातबारा कोरा करण्यावर बोलतील, पण त्या गोष्टींवर ते काही बोललेले दिसत नाही आहे. मे बी त्याच्यावर ते काम करत असेल. चोवीस तास काम करणारं सरकार आहे आणि म्हणूनच ते खूप काही मोठ्या पद्धतीने फास्ट निर्णय घेताना दिसत आहे. बघूया पुढच्या गोष्टी काय येतात, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.